नमस्कार. आज आपण एका वेगळ्या म्हणजे एका बोधकथेवर बोलणार आहोत.
हो, जी चिंता आणि मीपणा यावर आहे.
अगदी. मीपणा. ही कथेमधून गुरूंनी शिष्याला कसं, काय म्हणतात त्याला, अहंकाराच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न केलाय ते पाहूया.
नक्कीच. आणि तो अनुभव खूप महत्वाचा आहे.
तर सुरुवात अशी होते की एक शिष्य आहे जो 20 वर्ष गुरूंच्या जवळ राहिलाय.
20 वर्ष, बाप रे!
आणि तरीही समाधानी नाहीये. त्याला वाटते की माझ्यात काही बदलच होत नाहीये.
हो, ही अनेकांची अडचण असते. गुरुजवळ असूनही काहीतरी कमी वाटतं.
बरोबर. मग गुरु काय करतात, त्याला काही बिया देतात.
हो, आणि अट घालतात.
काय अट?
की सलग 3 दिवस पाऊस पडला तरच त्या पेरायच्या.
अच्छा, म्हणजे निसर्गावर अवलंबून.
अगदी.
मग पहिल्यांदा काय होतं? तो पेरतो आणि
सुंदर फुलं येतात. अशी फुलं की सगळीकडे सुगंध पसरतो.
अरे वा, मग तर लोक येणारच.
हो ना, लोक येतात, शिष्याची स्तुती करतात, त्याला मान मिळतो, पैसा मिळतो.
म्हणजे एकदम हिरो बनतो तो.
तसंच काहीसं. पण मग
हे किती काळ टिकणार?
बरोबर, तेच तर. काही वेळाने ती फुलं कोमेजून जातात.
आणि शेत पण उजाड होतो.
हो, आणि मग लोक पण येणासे होतात.
म्हणजे जिथे काल गर्दी होती तिथे आज शांतता. शिष्य पुन्हा एकटा.
अगदी, पुन्हा त्याच अवस्थेत.
मग गुरु परत येतात, परत बिया देतात.
आणि अट तीच, 3 दिवस पाऊस पडल्यावर पेर.
बरं, यावेळी काय वेगळं होतं?
यावेळी तर कमालच होते. फुलांऐवजी येतात मिरच्या.
मिरच्या म्हणजे तिखट.
हो, भरपूर मिरच्या. त्या पिकतात, सुकतात आणि वाऱ्याने सगळीकडे पसरतात.
काय सांगता? मग तर?
मग काय, लोकांच्या डोळ्यांना त्रास, घशाला त्रास, सगळीकडे नुसता ठसका.
अरे देवा, म्हणजे काल जे कौतुक करत होते
तेच आज शिव्या घालू लागले, त्याचा तिरस्कार करू लागले.
बापरे, म्हणजे पूर्णपणे उलटं झालं सगळं.
अगदी. तो पूर्ण एकटा पडतो, अपमानित होतो. आणि इथे खरी गंमत आहे.
इथून पुढे गुरु काय म्हणतात हे महत्वाचं आहे, नाही का?
बरोबर.
कारण दोन्ही अनुभव टोकाचे आहेत. एकात प्रचंड मान, दुसऱ्यात प्रचंड अपमान. मग गुरु त्याला विचारतात, आणि हे प्रश्न कथेचं सार आहेत.
काय विचारतात?
ते म्हणतात, अरे त्या बिया तू तयार केल्या होत्यास का?
नाही.
तो पाऊस तू पाडला होतास का?
अर्थात नाही.
ज्या मातीत त्या रुजल्या ती माती तू बनवली होतीस का?
नाही, हे कसं शक्य आहे?
मग गुरु म्हणतात, ही फुलं किंवा या मिरच्या तुझ्यामुळे आल्या असं कसं म्हणतोस तू? तू फक्त निमित्त मात्र होतास.
अच्छा.
म्हणजे मान मिळाला किंवा अपमान झाला, दोन्हीत त्याचा थेट कर्ता म्हणून सहभाग नव्हताच.
हो, गुरु हेच तर समजावतात की तुझं जे दुःख आहे किंवा आधी जे सुख मिळालं होतं त्याचं मूळ तुझा मीपणा आहे.
मीपणा म्हणजे मी करतो हे माझं आहे ही भावना.
अगदी. माझी फुलं, माझी कीर्ती आणि नंतर माझा अपमान. ही माझेपणाची भावनाच त्याला बांधून ठेवते.
खरंय. आपण जेव्हा विचार करतो, आपलं नाव कुणी ठेवलं? आई-वडिलांनी. ते आपले आई-वडील आहेत हे पण आपल्याला कुणीतरी सांगितलं.
बरोबर. आपली ओळख, आपलं अस्तित्व हे सगळं बाहेरून मिळालेलं आहे.
मग हा मी कोण आहे जो स्वतःला कर्ता समजतो?
20 वर्ष गुरूंजवळ राहूनही शिष्याला हेच कळत नव्हतं.
हा मी बाहेरून चिकटवलेला आहे असं गुरूंचं म्हणणं आहे. आणि जेव्हा ही जाणीव होते की घडणाऱ्या गोष्टींमागे केवळ मी नाही, तेव्हा चिंता, दुःख आपोआप कमी होतात.
पण हे ऐकायला सोपं वाटतं, प्रत्यक्ष जीवनात कसे आणायचं? म्हणजे कौतुक झाल्यावर आनंद होतोच.
आणि अपमान झाल्यावर राग येतोच, स्वाभाविक आहे.
मग यातून सुटका कशी? प्रयत्न करायचे नाहीत का?
नाही नाही, कथा प्रयत्न सोडून द्यायला नाही सांगत, दृष्टिकोन बदलायला सांगते.
दृष्टिकोन म्हणजे कसं?
म्हणजे कर्म करायचं, प्रयत्न करायचे, पण फळाची अपेक्षा किंवा फळाची मालकी, म्हणजे यश अपयश, मान अपमान, ती स्वतःकडे घ्यायची नाही.
कारण त्यावर आपलं पूर्ण नियंत्रण नाहीये. दुःख आलं तरी हुरळून जायचं नाही, दुःख आलं तरी खचून जायचं नाही.
हो, कारण दोन्ही आपल्यामुळे नाहीयेत असं कुठेतरी आत जाणवतं. खरी शांतता ही मी आणि माझे याच्या पलीकडे आहे असंही कथा सांगते.
तर या कथेचा मुख्य विचार हाच की आपण ज्या अहंकाराला घट्ट धरून बसतो तोच आपल्या त्रासाचं मूळ कारण आहे.
हो, आपण काहीही सोबत आणलं नव्हतं आणि आपलं अस्तित्व निसर्गात इतकं स्वतंत्र नाहीये, ही जाणीव महत्वाची आहे.
खरी शांतता मी आणि माझे या पलीकडे आहे, हे वाक्य खूप खोल आहे.
नक्कीच, कारण परिस्थिती तर बदलत राहणारच, कधी फुलं कधी मिरच्या, पण आपली प्रतिक्रिया आपल्या हातात असू शकते.
जर आपण मी करता हा विचार थोडा बाजूला ठेवला तर.
बरोबर.
पण मग एक शेवटचा प्रश्न मनात येतोच.
कोणता?
जर मी करता आहे ही भावनाच भ्रम असेल, तर मग आपण जे काही करतो, आपले प्रयत्न, जबाबदाऱ्या, ध्येय यांचं काय महत्त्व राहतं?
हा खूप चांगला प्रश्न आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा. त्याचं उत्तर कदाचित प्रत्येकाला स्वतःचं शोधावं लागेल.